खुनाच्या गुन्ह्यातील सहा आरोपी जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. नाशिक शहरातील गंगापूर रोड येथे गुन्हे शाखा युनिट 1चे पथक गस्त करत असताना महाजन गार्डनच्या गेटजवळ एक संशयितरित्या Ertiga car number DN 09 L 2578 ही फिरत असताना दिसून आल्याने त्यांनी सदर कार 5:45 वाजण्याच्या सुमारास थांबून सदर कारमध्ये 1 ते 6 जण दिसून आले. तेव्हा सदर कारच्या चालकासह इतर सगळ्यांना खाली उतरवून त्यांना त्यांचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे आनंद शेषनाथ शेठ, संतोष अजय जाधव, नितेश मोटू अमृतभाई हलपती, प्रेम शरद रामपूरकर, कौशल अरविंद आचार्य, मोटू कुमार सुचित पासवान, सर्व राहणार सिल्वासा, दादर नगर हवेली. यापैकी आनंद शेषनाथ शेठ यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की दिनांक 26 जून 2024 रोजी माझा मित्र कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद यांनी माझ्यावर दोन गोळ्या फायरिंग करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यातून मी वाचलो होतो. त्यानंतर सुमारे 3 महिन्यांपूर्वी कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद यांनी मला पुन्हा जीवे मारण्याची धमकी दिली आणि सांगितलं, यापूर्वी तू वाचलायस, आता वाचणार नाहीस असं म्हणाला. म्हणून मी माझ्या मित्रांच्या मदतीनं 17 जून 2025 रोजी संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान अंमली फवारा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मी माझ्या मित्रांनी मिळून मला दिलेल्या धमकीचा, पूर्वी माझ्यावर केलेल्या फायरिंगचा वचपा काढण्यासाठी आम्ही त्याच्या हातापायावर, कमरेवर हाताने पायाने मारले. लोखंडी रॉडने मारहाण केल्याने तो बेशुद्ध झाला. आम्ही तिथून पळून आलो असं सांगितलं. आणि त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये यांनी लगेच सदर प्रकरणी सिल्वासा पोलीस ठाणे येथे फोन करून चौकशी केली असता सिल्वासा पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्ह्याबाबत विचारणा केली आणि वरील संशयित इसम हे पाहिजे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे. सदर इसमांना सिल्वासा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, रमेश कोळी, योगराज गायकवाड, विशाल काटे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, मंगलसिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, किरण शिरसाट या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे.